दिवाळी फराळच्या कार्यक्रमाला बऱ्याच लोकांनी हजेरी लावली आणि खरोखर मला फार छान वाटतंय की लोकांचं एवढं प्रेम मला मिळतंय. एका निरोपावर एवढी लोक येत आहेत म्हणजे लोकांचं आपल्यावर प्रेम आहे आणि हे प्रेमच अजून काम करण्याची उर्मी आपल्याला देते.
दिवाळीचा सण म्हणजे आनंद, एकोपा आणि स्नेह यांचा उत्सव. हाच स्नेहाचा दीप उजळवत Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर संघटक Nitin Dada Gavade यांच्या पुढाकारातून Hadapsar येथे भव्य दिवाळी फराळ स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. हडपसरमधील महेश स्मृती मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात विविध राजकीय पक्षातील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणुका 5 वर्षातून एकदा येतात, पण Nitin Dada Gavade यांची परंपरा समाजकारण आणि लोकहितासाठी आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. जनतेचाच न्याय त्यांना मिळेल असा विश्वास शहर प्रमुख संजय मोरे यांनी व्यक्त केलाय.
निवडणुका या 5 वर्षांना येतात, दिवाळी दरवर्षी येते. आपला हिंदू धर्माचा सण आहे. सर्वांचं तोंड गोड व्हावं, हा गोडवा कायम टिकावा म्हणून Nitin Dada Gavade यांनी या ठिकाणी दिवाळी फराळाचं आयोजन केलंय. निवडणुका येतात जातात, हारजीत होत असते, पण आपल्या धर्मानुसार आपली संस्कृती जपावी, ती टिकावी आणि सर्वसामान्य माणूस एकमेकांना कायम सणाच्या माध्यमातून भेटत जावा, हे चांगला योग साधून नितीनदादांनी जो दिवाळी फराळाचा कार्यक्रम घेतला तो वाखाणण्याजोगा आहे. सर्व समाजातली सर्व माणसं लहानांपासून थोरांपर्यंत एकत्र येतात, एकमेकांचं तोंड गोड करतात. हे दिवाळीचा सण, दिवाळी सण मोठा नाही आनंदात तोटा, हे या उक्तीला धरून नितीनदादांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो. सर्वांना एकत्र आणणं, एकत्र राहणं आणि एकत्र पण टिकवणं हा फार मोठं जिकरीचं काम असतं. ते टिकवण्याचं काम Nitin Dada Gavade या ठिकाणी करताना दिसतात.
नितीन गावडे यांनी या प्रसंगी सांगितले की मी शिवसेनेच्या माध्यमातून एक निष्ठावंत मावळा म्हणून काम करत आलोय. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर मी कार्य करतो. जनतेची सेवा हाच माझा धर्म आहे आणि मला खात्री आहे की आगामी महापालिका निवडणुकीत जनता मला न्याय देणार. या दिवाळी स्नेह मेळाव्यातून Nitin Dada Gavade यांनी Hadapsar परिसरात आपली ताकद दाखवून दिली आहे. विविध पक्षांचे मान्यवर, सामाजिक संघटना आणि स्थानिक नागरिकांची उपस्थिती पाहता महाविकास आघाडीतून नितीन गावडे यांचा उमेदवारीचा दावा अधिकच बळकट झालाय. हडपसरमधील आगामी महापालिका निवडणुकीसाठी गावडे यांच्या संघटनात्मक तयारीची झलक या स्नेह मेळाव्यातून स्पष्ट दिसून आली आहे. दिवाळीच्या या सणासोबतच राजकीय समीकरणांचा नवा आयाम देणारा हा कार्यक्रम ठरलाय.
सकाळपासून 9 वाजल्यापासून दिवाळी फराळच्या कार्यक्रमाला बऱ्याच लोकांनी हजेरी लावली आणि खरोखर मला फार छान वाटतंय की लोकांचं एवढं प्रेम मला मिळतंय. एका निरोपावर एवढी लोक येत आहेत म्हणजे लोकांचं आपल्यावर प्रेम आहे आणि हे प्रेमच अजून काम करण्याची उर्मी आपल्याला देते. आणि मला खरोखर लोकांना ह्या शुभेच्छा द्यायच्या की त्यांना येणाऱ्या आयुष्यात त्यांच्या सगळ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत, तसंच त्यांना येणारं आयुष्य सुख समृद्धीचं मिळो. आणि नक्कीच मला या 2 ते 3 महिन्यात महानगरपालिका निवडणुका असणार आहेत तर मला त्यांचा आशीर्वाद मतांच्या रूपाने मिळेल अशी मी आशा करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी Nitin Dada Gavade यांनी दिवाळी फराळचा कार्यक्रम ठेवलेला आहे. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत शिलेदार आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारणाचा वसा घेतलेले आम्ही सर्वजण आज नितीन दादांना या निमित्ताने मी दिवाळीच्या शुभेच्छा देते आणि पुढे येणाऱ्या Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला एक संधी आपण सर्व जनतेने द्यावी, कारण सरकार खंबीर होतं, जरी संकट गंभीर असलं तरी तो काळ आपण आठवला पाहिजे आणि साहेबांनी केलेल्या कामामुळेच आज आपण आनंदाने दिवाळी साजरी करतोय आणि त्यामुळेच नितीन दादांचं या प्रभागामध्ये काम आहे. त्यांनी जनसामान्यांची नाळ जोडलेली आहे, सातत्याने त्यांनी समाजकार्यामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या भावी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा देते. जनतेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नक्कीच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.